फरक आहे. जन्म देते ती माता आणि आयुष्याचं पालन पोषण करते ती ही माती. मग मातीत बसाय का लाज वाटते? बसा खाली. ए समोरच्या टी शर्ट नाव घेऊन सांगायची वेळ आणू नका, खाली बसून या. परगावचा पाहुणा माणूस मी आपल्याला विनंती करतोय, आपल्या गावचं कुस्ती मैदान आहे, आपलं मैदान आहे, आपल्या घरचा कार्यक्रम आहे, अशी भावना मनात असू द्या आणि आपल्या कार्यक्रमाची शोभा आपण वाढवायची असते. सुरुवातीपासून शिस्त असली पाहिजे, विनंती आपल्या सर्वांना. दोन कुंभार बंधू आखाड्यावरती लढाई आलेली, त्याला कुस्तीला प्रारंभ करा. आता उद्घाटनाची कुस्ती.
सागर हे तिथं कळकच माझा.
संग्राम वाबळे शेटफळगडे आणि ओम काळे खडकी आत यायचे दोन्ही पैलवान. संग्राम आत यायचाय. संग्राम वाबळे शेटफळगडे आलाय का? आणि ओम काळे खडकी आत या पैलवान आता. शाबास. या गावचे दोन पैलवान आखाड्यावरती लढायला लागलेले, कुंभार बंधू आखाड्यावरती लढायला लागलेले. उद्घाटनाच्या कुस्तीला प्रारंभ झाला. रणहलगीच्या निनादामध्ये, रणवाद्याच्या निनादामध्ये शेटफळगडे गावचं मैदान, कुस्ती मैदानाला प्रारंभ झालेला आहे.
बरं का, सगळ्यांना सूचना आहे, कोणीही पैलवानांनी आत शिरू नये आणि पंच दोन नेमले जातील, त्यांनीच फक्त आत एंट्री करायची, बाकी कुणीही गर्दी करू नका, धिंगाणा घालू नका.
संग्राम आणि ओम दोन्ही आलेले.
चला कुंभार, अरे तशी टांग हाण, अरे आत्मा हाण अंगाशी.
हो शाबास.
चला चला चला.
पायाला ठिप्पी लावण्याचा प्रयत्न.
हा, दाब. हा बस.
वाह, दोघांचं कौतुक आहे, दोघांची वाव आहे.
चला.
टाळ्या तरी करा की मंडळी जरा.
या कुस्तीला
बंडू आपल्याच्या फुलांसाठी टाळ्या करा जरा.
या कुस्तीला बंडू चोरमले 100 रुपये, आणला शिरसाट 200 रुपये, पाटलांचा 100 रुपये, माझा दत्तू शेलार 50 रुपये, राजू कुंभार 200 रुपये.
हा? विजय विठ्ठल वाबळे 100 रुपये. त्यांना धरकी पैसे तरी हातात जुळव केला का? चला मला नुसतं पुकारायला लावा. हा. हा.
प्रेमराज चौगुले कळस आणि चेतन पुणेकर शेटफळगढे.
विकी लावण 100 रुपये. कोणाचं? दादा मोरे 100 रुपये. साळुंके साहेबांचा 100 रुपये. हे तिथं नको, साईडला साईडला, हा साईडला जाऊ दे. चला लावा दुसरी कुस्ती. हा सर नाव पुकरा, सर नाव पुकरा.
दोन्ही पैलवान आलेले. प्रेमराज हात वरती कर. शबास साहेब, चला आतमध्ये. प्रतिस्पर्धी आलाय का त्याचा? त्या कुस्तीची नावं पुकारे, कुस्ती लावून घ्या.
चला लावा माधव लावा, आपण लाव, चल पुकारली चल.
अजून दोन पंचांची नियुक्ती करा. प्रेमराज चौगुले हातवरती कर, कळसचा पैलवान आहे काळ्या रांगेचा आणि चेतन पुणेकर शेटफळगढे तांबडा लंगोट परिधान केलेला पैलवान. अशी कुस्ती चालू आहे. हो पैलवान थांब म्हणले की थांबायचं आहे. पंचाच्या सूचनेचं पालन करायचं आपण. वाह शबास. सलामीला पटा लागण्याचा प्रयत्न. अभंग डोंबाळे बारामती आलाय का अभंग? दादा मचाले आपण पंजवून आखाड्यावरती चला. अंकित तांबोळी भिगवण हात वरती कर अंकित. शबास आहे. अभंग डोंबाळे मदनवाडीचा बरोबर का? बारामती कुस्ती केंद्र. अभंग विरुद्ध अंकित अशी कुस्ती लागते. माईक व्यवस्थापक आपण जरा आमच्याशी संपर्क करा.
ए बघ, ए सर काय म्हणतात बघ. काय? शिवशंभो शिवशंभो, बाकीचे आईस्क्रीम वाले वरडायला लागले, तुमच्या बी गाड्या मारुतीच्या तिकडे जाऊ द्या, दवाखान्यापाशी जाऊ द्या.
अभंग डोंबाळे आणि अंकित तांबोळी अशी कुस्ती चालू झाली. शबास वाह. सलामीला पट्टाला सूर मारलेला आहे अभंगना.
पट्टाला लागण्याचा टुकाट प्रयत्न चालू आहे तिथं. छातीचा बोजा पाठीवरती टाकलेला आहे अंकित तांबोळीनं भिगवणच्या.
हाय हाय लंगोट आहे.
पाय माग ताणल्याने निघण्याचा टुकाट प्रयत्न चालू आहे.
हे कालगाव मेवण्याला.
इकडे छत्रपती शिवाजी तालीम शेटफळगडीचा पैलवान आक्रमक झालेला आहे.
हे अंडरपॅन्ट काढ.
हो शबास. आणि सुंदर बांगडी आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अभंग डोंबाळे मदनवाडी विजय झालेला आहे.
चला.
बारामती कुस्ती केंद्र बारामती.
गोपाळ असतात. पंचांना सांगितलं का पाकिट कोणच्या कोणाला द्यायचं ती? हा तुकाराम दिलं ना बरोबर. चला दादा मसाले पंच, चला आत या. हा चला आपण नाव सांगा. ए यश, यश कदम, यश कदम. आणि दुसरा कोणता? राजपुरे. हा चला हो द्या.
यश कदम आणि राजपुरे पैलवान.
राजपुरे. हा चला यश.
बक्षीस कुठे गेले तरी शेटफळगडीतच येणार आहे. शबास आहे. पण कौतुक आहे त्यांच्या पालकांचं आणि कौतुक आहे या लहान मल्लांचं. तिथवर छाती असते पण सुपा एवढं काही असावं लागतंय. नाही तर एवढ्या माणसात कपडे काढ म्हणले की त्याला लघवीला लागल्यासारखं होतंय. हातपाय थरथर कापत्यात, पुढे टोकरायला लागतंय ते. एवढ्या माणसात कपडे काढायला लावली की त्याला सुद्धा वाघाचं काही असावं लागतंय. म्हणून म्हणतोय तिथवर छाती पण सुपा एवढं काही असावं लागतंय. तेव्हा पैलवान होत असतो. भेदऱ्याचं कामच नाही तर.
ए यश, अरे मी कुस्ती बघितलीच नाही, ह्यांनी मला मारली का? यश ए शरद अण्णा कोण 100 रुपये की पटकुनी, 100 रुपये की. चला अण्णा शिरसाचा 100 रुपये, माझा 100 रुपये, बंडू बंडू चोरमले 100 रुपये. हे 500 सुट्टा घ्या ना.
प्रणव मदने उद्धट आणि श्लोक शेलार शेटफळगडे.
500. हे धर की अण्णा पैसे घे, चल पैसे घे. हे पैसे तुला मच्छिंद्र 100, नेंबरचे 100,
अविराज वाबळे शेटफळगडी, हात वरती कर अविराज, शबास आहे.
हा पाटलांचा 100 रुपये.
आणि अमरजीत गावडे.
कोणचं वाबळे? विजय विठ्ठल वाबळे 100 रुपये, दादा मोरे 100 रुपये. अण्णा पैसे गोळा कर.
अविराज वाबळे लढायला लागलेला आहे शेटफळगडे गावचा.
संभाजी राजपुरे 100 रुपये.
कोणाचे? काका वाबळेचे 100 रुपये, राहुल जनार्दन आप्पाचे 100 रुपये, बाळू कुंभार 50 रुपये, विकी रावण 100 रुपये, संभाजी पुकारलं का संभाजी काका? हा माव बरं का सरपंचाचे माऊली वाबळेचे आणि
वस्ताद मंडळी नोंद घ्या, आपल्या आपल्या तालमीतल्या पैलवानच्या ज्यांच्या कुस्त्या जोडलेल्या आहेत ते सगळे पैलवान इकडं माईकच्या उजव्या बाजूला आपण आणून उभा करायचे सर्वांना.
खाली बसून घ्या. 100 रुपये.
जोड्या जोडून आत सोडल्या जातील, नोंद घ्या.
बर का, ए खेळा रे. अरे मी बघितले नाही, खेळा नाही तुम्ही. अरे अजून एक बार खेळा. ए मी होणे एक डोरलेवाडी करण एक वाबळे. चला टांग लावा, टांग लाव, टांग. हा टांग हुकली बर का आयुष, टांग हुकली.
सुंदर ठाक लावण्याचा प्रयत्न हुकलेला आहे.
चला चला टांग हुकली, परत उठून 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 मावली लाव, उठून लाव, टांग लाव, टांग लाव, वर वर. अरे वा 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 वा.
टाळ्या तरी करा की मंडळी जरा, या सोन चाफ्याच्या फुलासाठी टाळ्या करा जरा.
चला या पैसे या.
ठाकेवरती विजय मिळवला.
100 रुपये, राजू कुमार 100 रुपये. सांबा काकाचे 100 रुपये, बाळू कुंभार 100 रुपये, बंडू चोरमले 100 रुपये. का माऊलीचे माऊली माऊली आणि
कुणाल नरुटे काजड आलाय का आतमध्ये?
माऊली भोसले 200 रुपये.
आणि पृथ्वीराज चौगुले बारामती कुस्ती केंद्र, बरोबर का?
विजय वाबळे 100 रुपये, मच्छिंद्र शेलार 100 रुपये.
कुणाल नरुटे भगव्या रंगेचा काजळचा हनुमंत तात्या पवारचा पट्टा आणि तांबड्या लंगोट्याचा पृथ्वीराज चौगुले बारामती कुस्ती केंद्र. अशी कुस्ती चालू झाली.
तुम्हाला 100 रुपये.
रुद्र राजपुरे. आज यायचं रुद्र राजपुरे. हात वरती का?
काका वाबळे 100 रुपये, शरद झगडे 100 रुपये. ए घ्या पैसे घे. ए काका, ए शरदचं 100 रुपये, शरद आणला 100 रुपये. राजू कुंभार, हा? राजू कुंभारला ह्या कुस्तीला कुठला ए ती ए पाटील तुम्ही जरा या कुस्तीचा जरा. राजू कुंभारचे 100 रुपये, मनोज वाबळे 100 रुपये, माऊली वाबळे 100 रुपये.
ए अण्णा, सगळ्या दोघांना सारखं दे, नाही तर माणसांनी ती.
यश वायसे भिगवण, हात वरती कर. दत्ता गायकवाड वत्ताचा पट्टा करे काळ्या रांगेचा.
ए.
संघर्ष मोरे शेटफळगडे, हात वरती कर संघर्ष. शबास आहे. छत्रपती शिवाजी तालीम शेटफळगडे आणि पलीकडे काळ्या रांगेचा भिगवणचा यश वायसे. धन्यवाद.